पन्नास हजार लागलेले आहे जोडीला, मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि आपण देणार आहे बोनीच्या टायमाला.
मित्रांनो, जोडी पहा मित्रांनो.
सारखे धरा बेटा वासरा, एक सारखे धरा. चला जोडीचा व्यवहार आहे, एकाच मिनिटात व्यवहार होणार आहे. आपल्याकडे व्यवहाराला टाइम नाही आणि गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
अजिबात नाही. नाही.
नमस्कार
नमस्कार नमस्कार.
काय नाव तुमचं
नितेश भाऊ बारबैली.
सांगा, त्यांना नाव सांगा.
नाव सांगा आपल्याला.
नितेश भाऊ बारबैली, लामकाना, छत्रपती संभाजीनगर.
कुठले? बरोबर.
या गोऱ्यांचा व्यवहार आहे, व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
हो.
दादा जाऊ द्या एकाहत्तर ला.
नाही नाही
हात सोडा तुम्ही, हात सोडा. बरं किती रुपयाला घेता?
सांगितले शेट. कामाचे नाही शेट, गेले गेले नाही कामाचे नाही.
कामाचे देऊ का? नाही कामाचे देऊ का? हा कामाचे बी आपल्याकडं.
वासरे बघा दादा, रामश्याम वासरे.
त्याच्यामुळेच आलो ना
एक नंबर आहे ना.
हो बरोबर.
तुमच्या नावावर आलो ना, एक महिन्यापासून कॉल चालू आहे तुम्हाला बार बार.
मग ठेप्यावर बोनीस टायमाला व्यवस्थित मागा, ठेप्यावर वापस नाही इथे गिरेक. ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही. हे वासरू ना एक एक तेहतीस हजाराला मागू राहिले.
बोला, मागा. बोनी करायची आपल्याला.
कितीला?
तेहतीस हजार.
तेहतीस हजाराला एक मागू राहिले. या तिकडे पुढं वासरू बघा, लई सुपर वासरू आहे हो, एक नंबर वासरू आहे.
एक नंबर आहे ना. एक सारखे आहेत ना.
आणि ते आपल्या नावावर राहिले, देऊन टाकू, वापस नाही, वापस पाठवायचंच नाही आपण. फक्त ठेप्यावर बोला वापस नाही, नाही तर नाही औषध
नाही.
नाही भवनी करायची, बोला ठेप्यानं बोला दादा.
नाही.
पप्पू दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. तुम्ही आले नाही लग्नाला?
या इकडे या, इकडे या, पुढे या. चला आता तुम्ही शिजवणार, ते बैलांचं झालं तसं होणार, तुम्ही फोडून घेणार. इकडे गेले तो बघा
माझी सर्व तयारी होती.
असं ना हो.
या इकडे या. चला
हे वासर मागता मित्रांनो.
या वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
पन्नास हजार लागलेले, फायनल एकाहत्तर हजार सांगितलेले.
पन्नास हजार.
व्यवहार एकदम जवळ आहे आणि व्यवहार होणार आहे बोनस टायमाला, शंभर टक्के व्यवहार होणार आहे आणि आपण त्यांना देणार आहे.
बरोबर. शंभर टक्का. बोनी करायची आपल्याला.
हा ए जोड नको टाकू, जोड टाकू नको, असू दे. बोला बरं, बोलता का? ए एक एक वासरू घेत रे पुढं, राहू द्या तुम्ही, राहू द्या बापूदा, एक एक जाऊ दे पुढे.
घ्या पुढे घ्या. करंट आहे पुरं.
चला चला चला
फुलकरण वासरू आहे.
या पुढं,
घ्या बापू दादा, नान करा.
ये इकडं, ये पुढं, हे तिकडे इकडे
क्वालिटी बाज एकदम खतरनाक.
चल चल
गाडी भरताल
जोरदार वस्तू आहे.
हा तिकडं,
रामश्याम बघा दादा,
एक नंबर
एक नंबर आहे ना.
वासरे म्हणजे वासरे दादा, एकच
वस्तू आहे पप्पू दादा. वासरू म्हणजे
मस्त एकदम.
नंबर आहे.
वासरू एकच. बघा पप्पू दादा इकडे बघा.
तिकडे ये तिकडं.
इकडे पा.
मागणी झाली त्यांची पंचावन्न हजारची.
हा
ए विकास तिकडे जा,
हे चालू या,
बरोबर.
जाय तू तिकडे जाय भूषण, जाय दे, जाय तिकडं.
व्यवहार चालू आहे. शंभर टक्के व्यवहार होणार आहे यांचा.
चला या दादा इकडे
ए बाबा तू तिकडे जाते बघ, पाहिजे त्यांना गिरे अन्याय करायला.
या दादा इकडे या.
दादा बोला, या इकडे. पुढे या इकडे.
नाही ना, बोललो ना मी.
हा बोला ना, बोला
नाही, किती अपेक्षा आहे तुमच्या बोललो.
दादा. तुम्ही काय सांगितलं? ठेपा द्या तुम्ही पण.
एकाहत्तर.
तुम्ही केलं म्हणा. मागू द्या, मागू द्या. मी मागणार यावर होता दादा. ठेपा द्या तुम्ही.
हातवर हात बोला, बोलत चला.
नमस्कार.
एक नंबरला गाडी वाजत नाही.
नंबरला गाडी वाजत नाही शेठ, पण मग आता गाडी बी मग भरायला पाहिजे ना.
वस्तू चांगली आहे दादा, दादा वस्तू चांगली आहे. मला पाहून देऊ नका पैसे, मला पाहून देऊ नका, वस्तूला पाहून पैसे द्या. बघा विकी दादा जरा कॅमेरा मारा इकडं बघा जवळ जर बस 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 सोडू नको वासर.
एक नंबर गोर आहेत ना.
बघा वासरांचा रुमाल कोंब का भट्टा का भवरा आहे का कुठे काही?
क्वालिटी पहा मित्रांनो, दोघे आदत वासर आहेत. अजिबात नाही, एक नंबर आहे, खतरनाक आहे.
काहीच नाहीये, एकदम निकूप वासर आहे. पन्नास हजार लागलेले आणि एकाहत्तर हजार सांगितलेले.
बरोबर, देऊन टाकायचे आपल्याला, बोनी करायची
इकडे तिकडे व्यवहार करून होणार आहे. हा बोवणी करायची, व्यवहार होणार आहे,
शंभर टक्का.
मी काय म्हणतो,
व्यवहार होणार आहे.
सकाळचा काही नाही. कुठे गेले आपले भाऊ? बोला या. या इकडे भाऊ.
सहा सात हजार भाडं आहे आम्हाला एवढं आहे.
नाही भाडा आहे दादा, प्रत्येकाला भाडा आहे, भाडा प्रत्येकाला.
ये ती बाकरा आहे एक पण हजार यावर करा बुवा.
काही हरकत नाही, मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणाराच घेतो दादा.
मागू द्या, करा बुवा, भाडे नावावर आले ते.
हो,
एकावन्न हजार लागलेले, एकावन्न.
सहा हजार भाडं आहे इथं.
एकावन्न हजार रुपये मागू द्या, मागू द्या.
बरं नमस्कार नमस्कार दादा.
अडगाव कसं अडगाव.
असं आहे का?
हो हो बरं का सेठ, करा यावर एकावन्न हजार.
हा
आमच्या भागात पहिली जोडी झाली तुमच्या तुमच्या नावावर येईल आणि एक महिना बोलतो मी.
पासष्ट हजार
ते पा द्या सेठ तुम्ही.
नाही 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 ना, त्याच्यावर नका.
असं घ्या हो, घेऊन टाका, घेऊन टाका दादा,
नाही ना, नाही ना, भाड्याला ये.
वासरे बी
नाही नाही नाही,
वासरे घ्या.
बघा तुम्ही, वासरे बी बघा
तुम्ही सांगू का?
मी शेतकरीच्या विनंती करतो, घ्या.
तुम्ही.
आय- ऐका ना तुम्ही, रात्री आठ वाजता भिजत निघलेलो आहे तुमच्या नावावर केवळ.
बीजात निघले ना, बीजाचं कष्टाचं फळ तुम्हाला मिळणार आहे.
हा दादा, एक महिन्यापासून फोन आहे त्यांचा.
हा
तुम्ही ऐका ऐका तुम्ही.
शेठ, एक महिन्यापासून फोन येतेच ना.
असं आहे का?
हो, महिन्यापासून फोन चालू आहे सेठ, बरं का?
नाही, त्याच्यावर नाही. आणि एक आठ वाजेपासून भिजत निघलेलो तुमच्या नावावर, इथे येऊन सात मध्ये झोपलेलो आतापर्यंत.
या साईडच्या पाणी करा, पंप देतले.
मी काय काहीतरी करून टाका,
आणि वासरे पुढे वाढ.
नाही नाही, त्याच्यावर नाही, त्याच्यावर नाही.
मारायचं काम नाही, मी सांगतो.
अरे वासरे घे ना पुढे.
पंचावन्न
तुम्हाला माहिती किती वाजता निघलेलो
दादा
पंचावन्न
हा ना हो, मग
पंचावन्न लागलेले, पंचावन्न पंचावन्न लागलेले. व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार एकदम जवळ आहे,
एकदम
व्यवहार जवळ आहे आणि शंभर टक्के
व्यवहार जवळ आहे. तीन गिराईक आहे गोऱ्यांना, तीन गिराईक.
मी काय सांगतो तुम्हाला, ते एकदम गरीब पोरगा आहे, करून टाका.
बरं, सर्वांचं म्हणणं एक करून टाका.
बरोबर.
पंचावन्न हजार लागलेले, दोन तीन गिराईक आहे.
हो,
फायनल एकसष्ट हजार सांगितले, फायनल एकसष्ट हजार,
एक साठ हजार बरोबर.
कार मग कोणी घेणार हा?
एकसष्ट हजार फायनल. एकदम व्यवहार जवळ आहे. हो आता तिकडे ब्रेक आलेला व्यवहाराला थोडा.
हो हो, चला
नाही काय भाऊ. चला मोठा व्यापारी.
पुन्हा आपला चालू अरे सारखा आपण मॅच मी पण.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि व्यवहार एकदम जवळ आहे.
बरोबर.
दादा दोन मिनिटं त्यांची नोट आहे तोपर्यंत तुमची नोट नाही. इकडे घे.
नावावर आले ते करा बुवा यावर.
भाड्याचा विचार करा.
आणि महिन्यापासून फोन चालू आहे भाऊचा, एक महिन्यापासून.
दादा मला शेतकऱ्याची इतकी आवड आहे, मी कधीच गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही, गिऱ्हाईक कधीच वापस
बरं द्यायचंय ना थोडा
करा
पाठवत नाही.
आणा इकडं.
करा यावर. चल भाऊ
सांगायला नव्वद पंच्याण्णव आहे, नव्वद पंच्याण्णव सांगायला आहे.
काहीच नाही. नव्वद पंच्याण्णव एक पाच त्यांनी ऐकले सगळे, ते खोटं आहे. हे त्रेपन्न हजारला वासरू द्या, जाऊ द्या.
द्या सेठ आता.
मारा ताप, भाडं आहे त्यांना बी.
मागू द्या मागू द्या मागू द्या
सेठ करा सेठ, विनंती आहे तुम्हाला सेठ.
एक महिना कंप्लेंट फोन आहे. रात्री बी त्यांचा फोन आला, तुम्हाला दाखवतो वाटल्यास.
दादा.
हो.
कोणी त्रेपन्न ला मागतं, कोणी पंचावन्न ला मागतं, कोणी अठ्ठावन्न ला मागतं, कोणी चाळीस ला मागतं.
बरोबर. हो हो हो. बरोबर आहे.
मागू द्या,
मागू द्या.
मी काय म्हणतोय,
किती कमी मागू द्या. दादा दोन मिनिटं दोन मिनिटं
ते मागणारे नाही इथं, ते घेणारे माणसं आहे.
नाही
मागितल्याबद्दल धन्यवाद.
नाही
ही तुमची नोट.
हो सेठ,
हो, द्या करा शेठ, व्यवहार करा.
करा सल्ला, करा सल्ला, करू द्या सल्ला,
हो घ्या.
हो सेठ या इकडे.
सल्ला करू द्या, पाणी सल्ला करू द्या, सल्ला करू द्या,
अरे एक मिनिट.
इथे घ्या हो तुम्ही.
सल्ला करू द्या. घ्या पुढं, घ्या पुढं.
घ्या पुढे, घ्या वासर, घ्या पुढे.
एक लाख दहा हजार सांगितले मग
नाही नाही नाही, या इकडे.
वासरं दिले आता, वासरं द्यावं लागतील.
याच कमी ले, याच कमी.
चला भाऊ, चला इकडे रे.
हे घ्या, हे वासरं द्यावं लागतील तुम्हाला. आता काहीच बोलणं कुठे आहे हो?
बोलू द्या बोलू द्या, कमी मागणारा घेतो.
ए चल दादा इकडे इकडे चला.
कुठे आहे ते बी?
फायनल पासष्ट हजार सांगितलेले.
हा.
पासष्ट साठ लाख घेत नाही ते वासर.
दादा
हे वासर टोकावं लागतील तुम्हाला, काही बोलायचं नाही, काही नाही.
दादा दोन ठोकला शब्द आहे भाऊचा.
थांबा, द्या.
हे पंचावन्न हजार वासर टोका.
मागू द्या मागू द्या मागू द्या.
नाही सेठ आता
आता एक
नाही शेट टोका,
सेठ
रुपया आणणार नाही ते, मारा ताप.
शेट टोका.
अरे दादा धन्यवाद केलं पाहिजे तुमचं. मला घ्यायला भेटले नाही, मला घ्यायला भेटले नाही तर मी देऊ कस काय?
अहो काय धन्यवाद, घ्या.
घ्यायला भेटले नाही देऊ कस काय?
बरं घ्या, आता एक
शेट
ठीक आहे ठीक आहे, मागू द्या.
रुपया नाही आणा हो. दिले तर घ्या,
टोका टोका टोका.
हुंडा करतो यात कमी नंतर.
दिले तर घ्या, तुम्हाला काय करायचं नाही.
बरं ठीक आहे, तर दोन मिनिटं फक्त व्यवहाराला. जोडीला तीन गिऱ्हाईक आहे, कोणी पंचावन्नला मागतं, कोणी चाळीसला मागतं. किती
तिसऱ्या आणि दुसऱ्या गिरेकला द्या, पहिल्याच गिरेकला वस्त्र द्यायचे, काही
का हो, हे नावावर
या
बोलायचं नाही.
आले हो, नावावर आले सेठ.
पोरगाला द्यायचा शेट आपल्याला.
फायनल तुम्हाला पटले घ्या, नाही तर नका घ्या. वास्त्र एकसष्ट हजारला द्यायचे, पासष्ट सांगायचे.
आता थापण मारावं लागेल. तुम्ही नाही मारली तर मी मारल, तुम्ही नाही मारली तर मी मारल.
हो आणि नावावर आले सेठ, करा यावर.
लय लांबून आले ते, रात्रीच्या आठ वाजे संभाजीनगर.
हो अहो आता थांबा एक मिनिट दादा, करा यावर.
का हो शेठ, काही माणूस किती राव थोडीफार.
जा सत्तावन्न हजारला द्यावा, जा मारा ताप
घ्या द्या आता मोकळ्या मनाने द्या.
तुम्ही शिजारशात, तुम्ही शिजवणार दुसरा खाऊन जाणार,
यार
द्या शेठ
हेच
उघडा झालाय.
सत्तावन्न.
होणार आहे. आता दोन मिनिट ऐका, तुम्ही नुसते इथून हलता जाऊ वासर जाऊ राहिले, वासरांना टाइम नाही. मी की यांचे काय लाख रुपये सांगितले का हो? का लाख रुपये सांगितले तुम्हाला? पुढे घ्या, लाख रुपये सांगितले का?
हो सेठ, भाडं भाडं आहे त्यांना.
ते खरं सांगून एकोणसाठची तर जागेवर खरेदी आहे माझी.
हो शेठ, ते खर्च जाऊ द्या तिकडं.
हा
जाऊ द्या, दिले तर घेऊ,
घे रे पुढे, घे रे वासर, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
या हो शेठ, चला. एकदा इकडे तिकडे.
सत्तावन्न हजार लागलेले.
सत्तावन्न हजार रुपये.
करा सेठ.
हा, आणि फायनल आपण एकसष्ट.
बरोबर.
मला आता ज्यांनी मागितलं होतं एक वासरू तेहतीस हजारला मागू राहिले, एक फोडून तेहतीस ला मागू राहिले, काही हरकत नाही, मागू द्या.
हम्म हम्म बरोबर. बरोबर. हो हो
कमी मागणारच घेतो, फक्त आपल्या नावावर आलेले आहे तर त्यांना द्यायचे.
घेतो. हो.
हे वासरू ना लाख रुपयाला बी नाही, लाख रुपयाला बी नाहीये.
हो ना, बरोबर बरोबर बरोबर.
वस्तू असती, वस्तूचे पैसे.
लांबून आले. करा सेठ एवढं. हो हो, जाऊ दे जाऊ दे.
जवळदार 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 बघा, वासरांना पाहून सर्दी होणार आहे, सर्दी गर्दीला सर्दी.
फोन येईल आज, फोन येईल, फोन जमा वाटवा अंदर वाला.
रात्री दर वाजता.
पैसे लई जाता येता. माझ्याकडे मोठे घ्या, पंचावन्न ला मोठे.
बरोबर.
मोठे घेता का पंचावन्न ला आहे जोड. आणा इकडे दे रे, ए ते सोडून आण रे इकडे रे दोघं.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो
अरे त्या सोडे आणा रे. ए अण्णा, अरे ते सोडून आण. आता ना दोन्ही सोडे आण. हा, पहिला बोरकी टाकी ना तो. ए अण्णा इकडे रे, जोड तिकडे टाकी तुम्ही, अण्णा इकडे.
एकच मिनिट बोल ना तू काही.
दहा
अरे
दहा.
हो शेठ, तुम्ही इकडे या.
आण इकडे, आण इकडे. दोन मिनिटं दादा.
ते मिनिटमध्ये ते तास राहिला,
ए सीधा फिरव. हे बघा इकडे या, इकडे या.
मिनिटमध्ये तास राहिला. हा.
कशाला तुम्ही जास्त घेता? पंचावन्न ला जोडी,
एक नंबर आहे.
अहो ते आम्हाला ते वासर पास आहे,
चांगले वासर आहे आणि पंचावन्न ला जोडी. कशाला त्यांना साठ आणि पासष्ट देता? हे घेऊन जा.
क्वालिटी ती पास आहे दादा आम्हाला.
मारू का ताप?
हो शेठ, या इकडं. घे रे यांना बाजूला घ्या.